जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येते थेट मातोश्रीमधून. मातोश्रीवर नवीन राजकीय उदय होणार. ठाकरेंच्या घरातील हा हुकमी एक्का राजकारणात प्रवेश करणार. नेमकं कोण आहे, त्या रश्मी ठाकरे आहेत की आणखी कोण आहेत ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीचं वातावरण शांत झालं आणि आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका म्हणजेच मिनी विधानसभा राज्यातील अनेक मोठ्या जसं की मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, उल्हासनगर, ठाणे अशा अनेक 10पेक्षा जास्त महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्यामध्येच ठाकरेंच्या घरातील हा हुकमी एक्का राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा येणार अशी जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. मातोश्रीवर झालेल्या 2 दिवसापूर्वीच्या बैठकीत सर्व नेत्यांनी आणि उपनेत्यांनी ही मागणी केली आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्या मागणीस होकार दिल्याची चर्चा आहे. राज्यातील वातावरण बघता युवा आणि युवती लोकांना सर्वांना आकर्षित करण्यासाठी ठाकरे यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे हे लवकरच मातोश्रीवरून पुन्हा एकदा राजकारणात येणार आहेत अशी चर्चा आहे. त्यामध्ये आदित्य ठाकरे यांना जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी राजकारणात आणलं त्यावेळी त्यांना युवा सेनेचं प्रमुख केलं होतं. त्यानंतर आत्तासुद्धा तेजस ठाकरे यांच्या एंट्रीने शिवसैनिकात एकच चैतन्य निर्माण झालेलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती 23 जानेवारीला आहे. त्यानिमित्ताने तेजस ठाकरे यांचीसुद्धा एंट्री राजकारणात याच दिवशी होऊ शकते. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे हयात होते त्यावेळी त्यांनी सांगितलं की तेजस ठाकरे हा माझ्यासारखाच आहे आणि तो राजकारणात आला तर योग्य निर्णय आणि चांगलं काम करू शकतो, त्यामुळे त्याच्या येण्याची वाट बघावी आणि ती आता वेळ आलेली दिसत आहे. उद्धव ठाकरे यांचे असलेले आजारपण असेल किंवा दोन्ही चिरंजीव हे राजकारणात सक्रिय होऊन पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर ज्या निवडणुका असतील त्यामध्ये तेजस ठाकरे हे गेल्या आठवड्यापासून प्रत्येक शाखेत जात आहेत व शिवसैनिकांना भेटत आहेत. त्यामुळेच त्यांचा हा उदय राजकारणात एक ठाकरेंसाठी मोठा आधार असू शकतो. त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 महिन्यांच्या निवडणुकामध्ये तेजस ठाकरे हे मोठा सहभाग नोंदवतील अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तेजस ठाकरे यांनी राजकारणात यावं का आणि जर ते राजकारणात आले तर यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.